एक अनोखी प्रेमकथा. College campus. दुपारी बेंचवर बसलेले दोन मित्र अर्णव आणि सानवी यांचा नेहमीप्रमाणे वादविवाद सुरू आहे. अर्णव सानवीकडे पाहून डोळे मिचकावत, ऐक ना, तुला एक गोष्ट सांगू? आज तू ना चक्क फाय स्टार चॉकलेटसारखी दिसतेस. सानवी भुवया उंचावून नकली राग दाखवत, काय? फाय स्टार? म्हणजे काय? आता मी चिकट दिसू लागले की काय? अर्णव, तू सुधारणार नाहीस. अर्णव मोठ्याने हसत, अगं नाही, माझं म्हणणं असं आहे की फाय स्टार चॉकलेट जितकं बाहेरून साधं दिसतं ना, तितकंच ते आतून गोड आणि चविष्ट असतं. तसंच तू पण आहेस. बाहेरून थोडी कठोर आणि आतून खूप गोड. सानवी ओठ दाबून हसते. अर्णव, तू वेडा आहेस. मला फाय स्टार चॉकलेट म्हणतोस? मी तुला आता दोन रुपयाची टॉफी म्हणतेय. लहान आणि लवकर संपणारी. अर्णव हाताची घडी घालून, अरे वा, टॉफी ठीक आहे, पण लवकर संपणारी नाही. मी खूप टिकाऊ आहे. तुझ्या फाय स्टारसारखा नाही की जरा उष्णता मिळाली की लगेच वितळेन. सानवी हसते. तुझं हे नेहमीचंच आहे. तुझं तोंड कधीच बंद होत नाही. पण एक सांग, आज संध्याकाळपासून इतका उत्साहात का आहेस? काही नवीन उद्योग केलायस की काय? अर्णव, उद्योग नाही, मला आज सकाळी एक अतिशय महत्त्वाचा वैज्ञानिक शोध लागला. तो म्हणजे जर तू माझ्या बाजूला असलीस ना, तर माझ्या मेंदूत आनंदाचे केमिकल्स स्रवतात. म्हणजे अगदी ड्रग्ज नाही घेतले तरी चालेल, पण तू असलीस की फील गुड होतं. सानवी गालात हसते. म्हणजे मी तुझ्यासाठी रासायनिक अभिक्रिया आहे. आणि ती हसते. चल, तुझं हे नवीन नाटक पुरे झालं. मला तर वाटतं की तुला भुकेमुळे डोक्यात वेगळे विचार येत आहेत. अर्णव पोट चोळत, अगं हो, भुकेचा भाग आहेच, पण भूक लागलेली असतानाही मला तुझं सौंदर्य आणि तुझा रासायनिक प्रभाव दिसतोय. म्हणजे विचार कर, मी किती तुझ्या अहवालात रमून गेलोय. सानवी डोळे मोठे करून, अहवाल? काय बोलतोयस? आपल्यात तर फक्त वैज्ञानिक प्रयोग म्हणजे गैरसमज आहे. अहवाल कुठून आला? अर्णव गंभीर होऊन, अरे, प्रेमाचा अहवाल नेहमी प्रयोगातूनच तयार होतो असं म्हणतात ना. आपले प्रयोग तर सुपरहिट आहेत आणि गैरसमज पण. मग आता फक्त प्रेमाच्या अहवालाची वेळ आली आहे. सानवी हसते. अर्णव, तू खरंच खूप वेडा आहेस. पण तुला एक गोष्ट सांगू? तुझ्यासोबत बोलताना खरंच मला वेळेचे भान राहत नाही. कॉलेज कॅ कॅन्टीन काही दिवसानंतर. अर्णव आणि सानवी आपापले बर्गर खात बसले आहेत. अर्णव सानवीकडे पाहून, आज ना माझ्या आईने मला एक प्रश्न विचारला. ती म्हणाली, तुझा तो मित्र कोण जो तुझ्यासोबत नेहमी असतो? सानवी शांतपणे, हो, मग तू काय सांगितलंस? अर्णव, मी म्हटलं, आई तो मित्र नाही, ती माझ्या आयुष्याची वायफाय कनेक्शन आहे.
सानवी डोळे मोठे करून, काय? Wifi connection? मी काय इंटरनेट आहे की काय? अर्णव हसतो, अगं हो, तू माझ्या आयुष्यात नेटवर्क देतेस. म्हणजे मी काहीतरी डाउनलोड करणार असलो तर लगेच अटॅक करतेस आणि जेव्हा मी चांगला असतो तेव्हा स्पीड वाढवतेस. शेवटी माझ्या आयुष्याचा कनेक्शन तुझ्यामुळेच फास्ट राहतो. सानवी खळखळून हसते. अर्णव, तू माझ्या डोक्याला ताप आहेस. पण खरं सांगायचं तर तू पण माझ्या आयुष्यात एक महत्त्वाचा भाग आहेस. तुझ्याशिवाय सगळे लेक्चर खूप बेफि बोरिंग वाटतात. अर्णव लाजून, खरंच? म्हणजे मी तुझ्यासाठी पॉवर बँक नाही तर चार्जिंग पॉईंट आहे. जेव्हा बॅटरी लो होईल तेव्हा माझ्याशी बोल. सानवी चिडवते, चार्जिंग पॉईंट नाही, तू माझ्यासाठी ॲप ॲप स्टोअर आहेस. जिथे मला काही नवीन ॲप हवं असतं ना, तिथे तू अपडेट घेऊन येतोस. अर्णव नकली नाराजगी, अरे देवा, आधी फाय स्टार, मग ट्रॉफी, आता वायफाय कनेक्शन आधी आणि आता ॲप स्टोअर. तू मला कधीच मुलगा म्हणून बघणार नाहीस का? सानवी त्याच्या डोळ्यात पाहते. बघते ना, एक एक खूप चांगला मित्र म्हणून, ज्याच्यासोबत मी काहीही बोलू शकते, काहीही शेअर करू शकते. तुझ्यासोबत मी अनलिमिटेड डाटा वापरू शकते असं वाटतं. अर्णव शांतपणे, मला पण तुझ्यासोबत तसंच वाटतं. कधी कधी वाटतं हे आयुष्य फक्त तुझ्यासाठीच फ्री रोमिंगवर आहे. सानवी आश्चर्याने, काय? अर्णव हसून विषय बदलतो, एक जोक सांगू? एका मुलाने त्याच्या गर्लफ्रेंडला विचारलं, तू माझ्यासाठी काय करू शकतेस? ती म्हणाली, मी तुझ्यासाठी माझ्या आयुष्यातील डेटा खर्च करू शकते. मुलगा म्हणाला, डेटा नको, फक्त आज रात्री माझ्यासोबत वेब सिरीज बघ. सानवी मोठ्याने हसते, हा हा हा, तू पण. पण हे खरं आहे, वेब सिरीज जास्त महत्त्वाची आहे. संवादाचा भाग पुढे. यानंतर अर्णव आणि इतर मुलींचा प्रवेश होतो, ज्यामुळे सान सानवीला राग येतो. कॉलेजच्या आवारात संध्याकाळ. अर्णव एका नवीन मुलीसोबत, आकांक्षासोबत गप्पा मारत चालला आहे. सानवी त्याला दुरून पाहते. अर्णव आकांक्षाशी हसून बोलतोय, आकांक्षा, तू खरंच खूप क्यूट आहेस. तुझ्यासोबत बोलताना वेळ कसा जातो कळतच नाही. आकांक्षा लाजत, thank you Arnav, तू पण खूप फनी आहेस. तुझ्यासोबत खूप मजा येते. हे सगळं सानवी दुरी दूर राहून उभी राहून त्याचे हसणे बोलणे पाहते. तिच्या चेहऱ्यावर नाराजी आणि थोडा राग दिसतो. ती स्वतःशीच पुटपुटते. सानवी मनात, क्यूट, फनी, माझ्यासोबत तर फाय स्टार आणि ट्रॉफी होता होता हा. काय रे, इतका पटकन बदलला? आणि ही आकांक्षा नवीन बॅलन्स शीट शोधली की काय याने? अर्णव आणि आकांक्षा जवळून पाहत जातात. अर्णव चुकून सानवीला खांदा मारून जातो. त्याला काहीच जाणवत नाही. तो आकांक्षासोबत हसत पुढे निघून जातो. सानवी अर्णवला खांदा लागल्याने तिला एक वेगळीच जाणीव होते. तिच्या मनात काहीतरी स्पार्क झाल्यासारखं वाटतं. ती स्वतःचा हात जिथे अर्णवचा खांदा लागला होता तिथे ठेवते. तिला अर्णवचा इतका बिनधास्त आणि बेफिकर स्वभाव पाहून खूप राग येतो. ती स्वतःशीच रागाने पुटपुटते, याला काय कळणार आहे? हा तर असाच वायफाय कनेक्शन बदलत राहील. पुढील काही दिवस अर्णव आकांक्षासोबत दिसू लागतो. ते एकत्र लेक्चरला जातात, कॅन्टीनमध्ये बसतात आणि फिरायलाही जातात. सानवी हे सगळं पाहत असते आणि तिचा राग वाढत जातो. कॉलेजच्या वार्षिक स्नेहसंमेलनाची अंतिम तयारी सुरू आहे. अर्णव आणि आकांक्षा एकत्र स्टेज डेकोरेशन करत आहेत. सानवी दूर उभी राहून ते दोघांना हसताना पाहते. आकांक्षा अर्णवच्या खांद्यावर हात ठेवून हसते. अर्णव, तू खूप चांगला आहेस. तुझ्यासोबत काम करायला मज्जा येते. अर्णव आकांक्षाकडे पाहून हसतो. हो ना, आपण बेस्ट टीम आहोत. ते पाहून सानवीला आता असह्य होते. तिच्या डोक्यात राग आणि दुःखाचे विचार एकत्र येतात. ती त्याच्याजवळ जाते. सानवी रागाने तिचा आवाज कंप पावत असतो. अर्णव, तू काय करतोयस इथे? अर्णव आश्चर्याने सानवीकडे पाहतो. सानवी, काय झालं? तू इथे काय करतेस? सानवी आकांक्षाकडे रागाने पाहते आणि मग अर्णवकडे वळते. तू माझ्यासोबत काहीतरी लपवतोस नाही का? काय चाललंय तुझं? अर्णव गडबडून, काय चाललंय काय झालंय सानवी? मी काहीच लपवत नाहीये. आकांक्षा आणि मी फक्त काम करत आहोत. सानवी, तिचा राग अनावर जातो होतो. तिने तर विचार करता ती अनवरच्या अर्णवच्या गालावर एक जोरदार थप्पड मारते. तू माझ्याशी खोटं बोलू नकोस. तू तू माझ्यासोबत असं कसं करू शकतोस? अर्णव थोबा थप्पडीने पूर्णपणे हादरून जातो. त्याचा हात नकळत गालावर जातो. आकांक्षा आणि आजूबाजूचे काही विद्यार्थी त्यांना पाहत असतात. आणि अश्रू तिच्या डोळ्यातून ओघळू लागतात. ती अर्णवच्या शर्टची कॉलर पकडते आणि त्याला स्वतःकडे ओढते. मला मला कळत नाही मी काय बोलते ते, पण पण मी तुझ्यावर प्रेम करते, खूप प्रेम करते. तू असा दुसऱ्या कोणासोबत कसा असू शकतोस? अर्णव पूर्णपणे स्तब्ध होतो. त्याचे डोळे मोठे होतात आणि तो सानवीकडे फक्त पाहत राहतो. त्याला काहीच बोलता येत नाही. सानवी रडत असते आणि त्याचे शर्ट सोडते. ती तशीच मागे फिरते आणि भर पावसात धावत कॉलेजमधून बाहेर निघून जाते. अर्णव सानवी धावत जाताना फक्त तिच्याकडे पाहत राहतो. त्याला काहीच सुचत नाही. आकांक्षा त्याच्याजवळ येते. आकांक्षा, अर्णव, काय झालं हे? ती ती कोण आहे? अर्णव आकांक्षाकडे न पाहता, मला मला माहीत नाही. दोन दिवसांनी अर्णव कॉलेजमध्ये अस्वस्थपणे फिरत आहे. सानवी दोन दिवसापासून कॉलेजमध्ये आलेली नसते. त्याला तिची खूप काळजी वाटते. अर्णव स्वतःशीच बडबडतो. सानवी कुठे गेली? तिला काय झालं असेल? ती कॉलेजला का नाही आली? मी तिला फोन केला पण ती उचलत नाही आहे. ती माझ्याबरोबर इतकी का चिडली असेल? मी काय केलं असं? तो लायब्ररी, कॅन्टीन आणि वर्गांमध्ये तिला शोधतो, पण ती कुठेच सापडत नाही. त्याचवेळी आकांक्षा त्याच्याजवळ येते. आकांक्षा, अर्णव, काय झालं? तू खूप टेन्शनमध्ये दिसतोयस. आपण आज संध्याकाळी फिल्म बघायला जाऊया का? अर्णव तिच्याकडे न लक्ष देता, नाही आकांक्षा, मला आज थोडं काम आहे, मी नंतर जातो.
त्याच्या मनात एक फक्त सानवीचे विचार असतात. ती तो तिचा शोध घेत तिच्या घरी जाण्याचा निर्णय घेतो. सानवीच्या घराचा दरवाजा. अर्णव दार वाजवतो. सानवीचे आई वडील दार उघडतात. सानवीची आई, अरे अर्णव, ये ये. सानवीला थोडं बरं नाही म्हणून ती कॉलेजला गेली नाही. काळजीने, हो का? मी तिला भेटायला आलो होतो. मला थोडं काम होतं तिच्याशी. सानवीचे वडील, आत ये बाळा, ती तिच्या खोलीत आहे. अर्णव सानवीच्या खोलीत जातो. सानवी त्याला पाहून तोंड फिरवते. सानवी शांत आणि कठोर आवाजात, जा तू इथून, मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये. तिच्याजवळ जाऊन हळू आवाजात, सानवी ऐक तरी, मला कळत नाहीये तू का चिडली आहेस ते. मी तुला फक्त माझी मैत्रीण मानतो, त्याहून जास्त काही नाही. तुला काही गैरसमज झाला असेल तर. सानवी त्याचे बोलणे मध्येच थांबवते. मला काहीच गैरसमज नाहीये. तू माझ्या भावनांशी खेळत आहेस. तू माझा मित्र आहेस आणि तू दुसऱ्या मुलीसोबत फिरतोय. तुला काय वाटतं मला काहीच कळत नाही? अर्णव रागाने, काय बोलतेस तू? मी कोणासोबत फिरावं हा माझा प्रश्न आहे. तू मला का का कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतेस? सानवी तिच्या डोळ्यात पुन्हा पाणी येते. कारण कारण मी तुझ्यावर प्रेम करते आणि मला सहन होत नाही की तू दुसऱ्या कोणासोबत आहेस. अर्णव तिच्याकडे पाहत, पण मी तुला कधी असं म्हटलो नाही. आपण फक्त मित्र आहोत. सानवी उठून त्याच्याजवळ जात येते. पण मी तुला माझ्या हृदयात स्थान दिलंय. मला तुझ्याशिवाय दुसरं कोणी नको दिस कोणी दिसत नाही. अर्णव रागाने, सानवी हे खूप जास्त होतंय. मी तुला फक्त माझा मित्र मानतो. तू मला असं जबरदस्ती प्रेमात पाडू शकत नाही. तो रागाने मागे फिरतो आणि दरवाजाकडे जातो. सानवी धावत जाऊन त्याचा हात पकडते. तो थांबतो. सानवी रडत, अर्णव प्लीज मला सोडून जाऊ नकोस. ती त्याला पाठीमागून मिठी मारते. अर्णवचे डोळे आपोआप बंद होतात. तो काही क्षण तसाच उभा राहतो. तिच्या मिठीत त्याला काहीतरी वेगळीच जाणीव होते, पण तो ती दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न करतो. काही वेळाने तो हळूच तिला बाजूला करतो. तिचा हात सोडतो आणि काही न बोलता खोलीतून बाहेर निघून जातो. सानवी तिथेच उभी राहते. त्याचे जाणे पाहते. तिच्या मनात खूप विचार येतात. रात्री ती अर्णवचाच विचार करत असते. तिला स्वतःची चूक कळते. ती मनाशी ठरवते की आपण त्याच्यावर जबरदस्ती प्रेम करू शकत नाही. तिला हे समजते की कदाचित त्याने तिला मित्र म्हणूनच पाहिले असेल. ती स्वतःला समजावते की आता हे सगळे विसरून पुढे जायचे आहे. कॉलेजमध्ये काही दिवसानंतर सानवी कॉलेजला येऊ लागते, पण ती अर्णवशी जास्त बोलत नाही. ती त्याला टाळण्याचा प्रयत्न करते. अर्णव पण थोडा अस्वस्थ असतो, पण तो तिच्याकडे लक्ष देत नाही असे दाखवतो. दिवस सरत जातात. त्यांच्यात पूर्वीसारखे संवाद होत नाहीत, पण नकळत स्पर्श आणि धक्के अजूनही सुरू असतात. कधी कॅन्टीनमध्ये जाताना त्यांचा खांदा लागतो, तर कधी लायब्ररीत पुस्तकं घेताना त्यांचे हात एकमेकांना घासतात. प्रत्येक वेळी अर्णवला काहीच जाणवत नाही असे तो दाखवतो, पण सानवीला मात्र एक वेगळीच जाणीव होते. तिला एक प्रकारची धडधड जाणवते. ती आता त्याला टाळण्याचा प्रयत्न करत नाही, पण त्याच्या नजरेत नजर मिळवणे टाळते. एके दिवशी अर्णव आणि सानवी एका मोठ्या कॉलेज पार्टीमध्ये गेलेले असतात. पार्टीचा उत्साह खूप असतो. सगळे मित्र मैत्रिणी हसत खेळत असतात. सानवी एका कोपऱ्यात उभी असते. अर्णव तिला पाहतो, पण तो तिच्याकडे जात नाही. तो मित्रांसोबत गप्पा मारत असतो. अचानक पाऊस सुरू होतो. सगळे धावत जात आत जातात आणि सानवी बाहेरच उभी राहते. पाऊस तिला भिजवून टाकतो. तिचे केस ओले होतात आणि ती पावसात उभी असताना खूप सुंदर दिसत असते. तिच्या चेहऱ्यावर एक शांत आणि मोहक भाव असतो. अर्णव पार्टीमधून बाहेर येतो. पाऊस पाहतो. त्याची नजर सानवीवर पडते. ती पावसात भिजलेली, एका वेगळ्या सौंदर्यात नटलेली पाहून त्याला काहीतरी वेगळंच जाणवते. त्याचं हृदय जोरजोरात धडधडू लागते. त्याला तिच्याकडे ओढ लागते. तो स्वतःला थांबवू शकत नाही. तो हळूहळू तिच्या दिशेने चालू लागतो. पावसामुळे त्याचे कपडेही भिजतात. तो तिच्याजवळ तो तिच्याजवळ पोहोचतो. सानवीला त्याचे येणे जाणवते. ती त्याच्याकडे पाहते. अर्णव जवळ येऊन हळू आवाजात, सानवी, तू इथे काय करतेस? पाऊस पडतोय. सानवी शांतपणे, मला पाऊस आवडतो. अर्णव तिच्या डोळ्यात पाहतो. त्या डोळ्यात त्याला काहीतरी वेगळंच दिसतं, जे त्यांनी यापूर्वी कधीच पाहिलं नव्हतं. मला पण, पण तुझ्यासोबत. त्याच्यात शांतता पसरते. फक्त पावसाचा आवाज असतो. अर्णव हळूच आपला हात तिच्या चेहऱ्यावर ठेवतो आणि तिच्या ओल्या केसांमधून हात फिरवतो. तिचा चेहरा तो आपल्या हातात घेतो. सानवीचे डोळे मिटतात. अर्णव तिच्याजवळ येतो. त्याच्या मनात अनेक विचार येतात, पण आता त्याला काहीच महत्त्वाचे वाटत नाही. फक्त सानवी महत्त्वाची वाटते. सानवी, मला माहीत नाही की काय करत आहे, पण. तो तिच्या ओठांवर हळूच चुंबन घेतो. सानवीला धक्का बसतो, पण ती त्याला विरोध करत नाही. काही क्षण ते तसेच राहतात. नंतर सानवी हळूच बाजूला होते. तिच्या डोळ्यात अजूनही पाणी असते, पण ते आनंदाचे असते. सानवी हळू आवाजात, अर्णव. ती मागे फिरते आणि तिथून जायला लागते. तिला आता काय बोलावं हे कळत नसते. पण ती काही पावले चालतेच तोच अर्णव तिला मागून कमरेला पकडतो आणि तिला स्वतःकडे ओढतो. तिचा पाठीचा भाग त्याच्या छातीला लागतो. तो आपले डोळे मिटून तिच्या कानात कुजबुजतो. अर्णव हळू आवाजात. त्यांच्या आवाजात प्रेम आणि कबुली असते. सानवी, मी तुझ्यावर प्रेम करतो. खूप प्रेम करतो. तू माझ्या आयुष्यातील एटीएम नाहीस, वायफाय नाही, बॅलन्स शीट नाहीस. तू माझ्यासाठी माझं सर्वस्व आहेस. सानवीच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू उमटतं. ती हळूच मागे फिरते आणि अर्णवच्या डोळ्यात पाहते. दोघेही एकमेकांकडे पाहून हसतात. आता त्यांच्यात कोणताही गैरसमज नसतो. फक्त प्रेम असते. पाऊस अजूनही पडत असतो, पण आता त्यांना त्यांची फिकीर नसते. त्यांचे हात हातात असतात आणि ते दोघेही एकमेकांना पाहून हसतात. पावसात पुढे चालू लागतात. त्यांच्या चेहऱ्यावर भविष्यातील प्रेमाची चमक असते.